जन्मापासून 2 वर्षे त्यांनी सेवा केली तर मामाने त्याला 6 महिन्यामध्ये नेत्र दिली.
प्रत्येक संकटामध्ये, सगळ्या याच्यामध्ये माझा मामा माझा खूप साथ देतो.
जय balumama. श्री क्षेत्र आदमापूर येथे सद्गुरू संत balumama यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरू कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक भक्त थांबतोच, हात पाय धुतो, सभा मंडपात येतो. एवढ्यात त्याची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पण प्रत्यक्ष पाहिल्याचा त्याला आनंद अनुभव होतो. नकळत हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज यांची मूर्ती आहे, तर बाळूमामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रुक्माईंची सुंदर मूर्ती असून शेजारी श्री हाल सिद्धनाथांची प्रतिमा आहे. आपल्या सर्वांना बाळूमामांविषयी माहिती तर आहेच, पण मंडळी सर्वच भक्त श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामांच्या दर्शनाला जातात, पण या मंदिराविषयी लोकांना माहितीच नाही. बाळूमामांचे भक्त त्यांना माहिती नसल्यामुळे मंदिरातील महत्त्वाचे कार्यक्रम चुकवतात आणि स्वर्गाचा आनंद मुकतात. आज आपण जाणून घेऊ आदमापूर मंदिराची A to Z माहिती, तेही पुराव्यासोबत. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये गॉडमॅन म्हणून ओळखले जाणारे संत balumama. देव माणसात आहे असं बोललं जातं. देवाचा अस्तित्व माणसात शोधण्याला तो नक्कीच सापडतो. त्यापैकी एक म्हणजेच की कोल्हापूर जिल्ह्यातील संत balumama. हल्ली तर काय कॉलेजच्या पोरांचं balumama एक आध्यात्मिक ताईतच बनलेला आहे. आदमापूर मंदिरात गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे, त्यावर पादुका आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागांच्या प्रतिकृती आहेत. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामाच्या निद्रेचा पलंग आहे. मंदिराची देखभाल श्री balumama ट्रस्ट यांच्याद्वारे केली जाते आणि आता मेंढ्यांची संख्या 50,000हून अधिक झालेली आहे. या आदमापूर मंदिरात काही विशेष महत्त्वाचे उत्सव आणि दिवस असतात जे अगदी मोठ्याने साजरे केले जातात. अश्विन शुद्ध द्वादशी. अश्विन शुद्ध द्वादशी मुख्यतः ऑक्टोबर महिन्यामध्ये येते. हा दिवस म्हणजेच की आपल्या मामांचा जन्मदिवस होय. 3 ऑक्टोबर 1892 मामांचा जन्मदिवस. मामांच्या जन्मतिथीनिमित्त आदमापूर मंदिरामध्ये समाधीला अभिषेक होतो. सकाळी 9 वाजल्यापासून महाप्रसाद सुरू होतो. दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी कीर्तनोत्तर होते. आणि श्रावण वद्य चतुर्थी. श्रावण वद्य चतुर्थी म्हणजेच की मामांची पुण्यतिथी. 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे मामांनी समाधी घेतली. या निमित्त सप्ताहाचा कार्यक्रम असतो. ज्ञानेश्वरी व श्री balumama विजय ग्रंथाचे पारायण, नामजप, प्रवचन, कीर्तन व रात्री भजनाचे कार्यक्रम असतात. अश्विन वद्य द्वादशी. अश्विन वद्य द्वादशी म्हणजेच की बाळूमामांच्या पंढरपूर वारीची तिथी. एकादशी दिवशी भक्तगण पंढरपूर आपल्या मुक्कामी येतात. द्वादशीला विठ्ठल रुक्माईला अभिषेक करतात. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच की दीपावली पाडवा. आपल्या मरगुबाई मंदिरात बकऱ्यांची लेंडी म्हणजेच की लक्ष्मी समजून त्यांना रास करून पूजा केली जाते. त्यावेळी दूध वतू घालण्याचा कार्यक्रम केला जातो आणि बकऱ्यांना ओवाळून पूजा करून नंतर बकरी पळवण्याचा कार्यक्रम होतो. लोकांना समजले की आपल्या जवळच्या गावामध्ये बाळूमामांच्या मेंढराचा तळ बसलाय तर शेकडो लोक भंडार घेऊन बाळूमामांच्या दर्शनाला जातात. यामागे असा इतिहास आहे की बाळूमामाने त्यांच्या शेवटच्या काळामध्ये अशी bhavishyavani केली होती की मी पुन्हा माझ्या मेंढरांच्या पोटी जन्म घेणार आहे.
ज्याची माझ्यावर खरी भक्ती आहे आणि ज्याला माझ्याकडे यायची इच्छा आहे पर संकट आडवी येत्यात म्हणून त्याला येता येत नाही. त्यासनी मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने येईल ते सांगता येत नाही.
क्षेत्र मेटकी येथे श्री संत बाळूमामा आणि त्यांची पत्नी यांचे मंदिर बांधण्यात आलं आहे आणि मेटकी या मंदिरामध्ये बाळूमामाने स्वतः हाताने रवलेला लाकडी सागवानाचा खांब देखील आहे. या खांबाला प्रदक्षिणा घातल्याने अनेकांना त्यांचा नैराश्य दूर झाल्याचा अनुभव आलेला आहे. तिथे गेले की बाळूमामा आपल्या सोबतच आहेत असा आपल्याला भास होतो आणि आपल्याला अनुभव येतो. अखंड नामस्मरणाने रामकृष्ण हरीचा जप हा मूळ मंत्र अनेक श्रद्धाळू माणसामध्ये रुजवून संत बाळूमामाने वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. तरी समाधीनंतर सुद्धा बाळूमामाने आपल्या भक्तांना अनुभव देतच आहेत. आदमापूर आज हे दुसरं पंढरपूर झालेलं असून पूर्ण महाराष्ट्रात फक्त आदमापूर मंदिरातच दररोज भक्तांची गर्दी बाळूमामांच्या चरणी आपल्याला आलेली.